दैनिक MHJच्या आजच्या बातम्या. नवीन जज सोनाली कुलकर्णी यांनी सेटवरच पार्टीची व्यवस्था केली. आता जुने जज कधी पार्टी देणार ह्याकडे सर्वांचे लक्ष. काय झालं ए चेतू? अगं तुला सांगतोय मी, ऐकलीच नाहीस बातमी तू. काय झालंय का? एवढी अस्वस्थ का तू बेटा? कोणी येणार आहे का?
नाही बाबा.
नाही पण तू अस्वस्थ आहेस बेटा.
नाही बाबा.
तू जेव्हा आयब्रोज करायला नाक्यावर जातेस ना, तेव्हा नाक्यावरची ब्युटी पार्लरवाली अशी अस्वस्थ असते. सेम बेटा. कोण येणार आहे, कोणी येणार नाही ना? बैस बैस इथे माझ्या बाजूला बैस.
नाही.
दैनिक MHJ बातम्या. हा बघ किती
तुम लड़की हो, मैं लड़का हूँ, तुम आई तो सच कहता हूँ, आया मौसम दोस्ती का, के आया मौसम.
आज फिर जीने की तमन्ना है, आज फिर मरने का इरादा है. बाबा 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 थांबा ना.
मारतोय हा, मारतोय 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 हा, काय मारतोय हातातून माझ्या. हा हा का आला इकडे?
नाही नाही गौऱ्या गौऱ्या
हा का आला इकडे? हा का आला इकडे? हा मला नकोय, याला परत जायला सांग.
बाबा चला. नाही नाही
मला ह्याचा चेहरा आवडत नाही, परत जायला सांग याला.
नाही बाबा, बाबा बसा, बाबा बसा ना, बाबा शांत व्हा.
मला आवडत नाहीये तो.
माझा चेहरा आवडत नाही, करतो प्लास्टिक सर्जरी, दे पैसे.
हा काय बोलतोय हा?
गप ना गौऱ्या.
काय बोलतोय
नाही नाही बाबा, काय काय नाही.
केवढा मारला यार.
थांब. बाबा
हा?
गौऱ्या आलाय.
दिसतोय मला तो, दिसतोय. माझे डोळे कपाळात फिरायला नाही गेले, असं नाही झालं माझं.
बाबा गौऱ्याचं ना महत्वाचं काम आहे तुमच्याकडे.
हा त्याचं काय काम असणार? कॅरमची टुर्नामेंट असणार, त्यासाठी वर्गणी पाहिजे असणार त्याला. काय रे इकडे रे, इकडे रे. लोकांच्या वर्गणीवर कसले क्वीनच्या मागे लागता रे तुम्ही?
आजही मी इथं क्वीनसाठीच आलोय, फक्त ती कॅरमची नाही आहे.
हा, काय काम काय आहे?
हा
बाबा बोल ना गौऱ्या.
हा ये.
हा बाबा,
हा, काय कुठलं कॅरेक्टर, कुठलं हे, कुठलं आज काय काय?
नाही ते मोठ्या माणसाला पण करतात ना, ते केलंय.
बस बस.
बसतो
काय म्हणतोयस? फुटाणे चाळीचा डोक्यात कोंडा झालेला राहुल रॉय.
मी मस्त. तुम्ही काय म्हणताय? फुटाने जायचा मुडदूस झालेला दीपक तिजोरी.
हा मरतोय आता, ये मर रहा है.
नाही बाबा, बाबा नाही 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 गौऱ्या नाही,
हा मला काय म्हणाला आता? मला मुडदूस झाला
मुडदूस
तुम्हाला नाही म्हणाला,
असं काय बोलला हा?
मम्मी.
तुम्हाला नाही. गौऱ्या गप नाही बाबा,
टाळका सटकू नका माझं. मी सकाळपासून चिडलेलं नाहीये, त्याला सांग.
नाही गप ना गौऱ्या. बाबा बाबा तुम्हीच म्हणता ना मी आता रिटायर झालोय, मला एखादं काम मिळायला पाहिजे.
हा हा हा,
गौऱ्याने तुमच्यासाठी जॉब ऑफर आणली आहे बाबा.
गौऱ्याने माझ्यासाठी जॉब ऑफर आणले?
हो बाबा.
काय रे गौऱ्या?
हो काका, हो काका, जॉब ऑफर
हा ये ये, बस बस बस, नीट नीट बस रे, नीट बस.
सॉरी,
शहाणपणा करू नको तू,
ते मोठ्या लोकांना बघून करतात ना तसं.
काही काही गरज नाही. तू जॉब ऑफर आणलीस?
हो काका, मी ठरवलंय मराठी चोकिंग क्लास काढायचं ठरवलंय.
काय
काय करायचंय?
मराठी choking class.
Choking म्हणजे?
चोकिंग म्हणजे ते शिकवतात ना पोरांना, मुलांनो लक्ष द्या, हे लिहा, ते चोकिंग क्लास.
बाबा? गौऱ्या
चोकिंग नाही रे, कोचिंग म्हणतात त्याला, कोचिंग.
हा तेच तेच,
आणि तू मराठी भाषा बोलायला लागल्यावर जे मराठी भाषेचं होतं ते चोकिंग.
सॉरी सॉरी, हां तेच, मला मराठी कोचिंग क्लास सुरू करायचा आहे.
कळलं तुला? कोचिंग क्लास सुरू करायचंय, मग माझ्याकडे कशाला आलायस?
हो हो. आता इतकी दिवस तुमच्यासोबत मी स्किट करतोय, मला कळलंय तुम्ही मराठीतले मोठे शाणे आहे म्हणून. म्हणजे तुम्हाला मराठीतलं सगळं कळतं, सॉलिड आहे सगळं.
ही काय भाषा आहे रे?
तर ना म्हणजे तुम्ही आमच्या क्लासला येऊन शिकवावं अशी आपली ख्वाहिश आहे.
मराठी क्लासमध्ये येऊन शिकवावं अशी आपली ख्वाहिश आहे. काय भाषा आहे? धड एक भाषा हा मुलगा वापरत नाही, कळलं का?
कसा तुझा बाबा, मला तर मराठीसाठी काहीतरी करायचं आहे, कसे बोलतात बघितलं काय?
हा,
तुझा बाबा ना वृश्चिक आहे, वृश्चिक खेकडा,
नाही नाही
असा बाबा खेकडा आहे.
नाही गौऱ्या
आता मला काहीतरी करायचं आहे ना, मी आता
बाबा
तुला हे माझ्या समोर नेताना रिस्क नाही वाटली?
नाही बाबा.
पण मी काहीतरी मराठी भाषेसाठी करतोय ना, मला करायचं आहे काहीतरी.
हो गौऱ्या, पण बाबा खेकडा नाहीयेत, बाबा बैल आहेत.
मग
ए बावळट, बापाला काय बैल म्हणतेस?
नाही वृषभ रास आहे ना तुमची.
काही संबंध का? मागे हो, मागे हो. अजिबात काय बोलायचं नाही, अजिबात काय बोलायचं नाही, सांगून ठेवतोय.
काका
आउटडेटेड झालेली बाहुली, तिकडे उभी राहा, बस इकडे.
तुला मराठी भाषेसाठी काहीतरी करायचं आहे. हा, सगळ्यात आधी ना मराठी बोलायला शिक.
करायचं हो.
मराठी म्हणतोस आल्यापासून मराठी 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 नाही येते, मराठी आहे. लक्षात आलं तुझ्या?
ते बोलणार मी मराठी म्हणून
एकदा म्हणून दाखव, मराठी म्हण, बोल, म्हण.
म्हणतो बरे. आमच्या येथे श्री कृपे करून मराठी भाषेक शिकवणीचे वर्ग उघडवण्याचे आहे. तरी आम्ही आपणास विनंती करीत आहोत की आपण किंचितसा हातभार लावा वा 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 वा.
हॅलो त्याला.
धनी ओ धनी, जंप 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 धनी. शेपटीवाल्या प्राण्यांची भरली होती सभा, पोपट होता सभापती मधोमध उभा. पोपट म्हणाला, अरे बापरे, हे कोण आहे समोर छकुले? अरे हे तर गुळगुळीत टकुले.
हा
नाही बोललो, अरे नाही, अरे ऐका, मी टकुला बोललो.
मरतोय, हा टकुल्या बोलला मला, आम्हाला टकुल्या बोलला,
अहो अरे काय बोललो मी? मराठी भाषेचा अभ्यास करून आलोय हे सांगतो तुम्हाला मी.
आम्हाला टकुल्या बोललाय.
नाही नाही,
तुझ्या बापाचा अपमान होता, काहीच वाटत नाही
नाही
अरे नाही
तुला?
बाबा, तुम्हाला नाही गौऱ्या, गप ना, मामाचं बोल ना नीट.
अरे मी सगळं पाठ करून आलोय ते सांगितलं, केवढं बोलून दाखवलं मी, बघितलं ना. आम्ही मराठी भाषेचा
अरे नको रे करूस, अभ्यास कर आणि मग ये.
तेच
अर्धवट स्किट इथे संपलं तरी चालेल, अर्धवट स्किट दाखवू आपण, पण तुझा अभ्यास कर आणि ये.
नाही, मी अभ्यासच करून आलोय काका, खरं सांगतोय, मी अभ्यास केलाय हो.
अरे तू मराठीचा अभ्यास केलास का असं मला तुला विचारायचंय.
होय
नको, पुन्हा एकदा मी तुला विचारतो, अभ्यास केलायस का रे?
हो
मराठीचा अभ्यास केलायस का?
हो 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 हो. आता किती वेळा करून दाखवू? सांगितलं केलाय म्हणून का आता व्हेरिएशन देऊ अजून त्याच्यामध्ये? हो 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 केला का दाखव? हे करू मी? केला म्हणत केला ना यार.
केलाय अभ्यास केलाय.
आता
मिल गया रे, आ गया रे,
म्हणजे अरे
नाही बाबा,
आ गया हाथ में, अब आ गया हाथ में.
बाबा सोडा, बाबा सोडा ना.
<laughs> नाही
तुझ्या बापाला सांग यार, ही पोच मला अजिबात आवडत नाही यार.
अरे मला सॉलिड आवडते ही पोज, म्हणजे तुला दिलेला अवॉर्ड आहे माझ्यातर्फे.
नाही नको नको नको.
तर तुला काय, तू मराठीचा शिक्षण वर्ग सुरू करायचा आहे, अगदी बरोबर आहे?
हा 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 हा, तुम्ही तिकडे मला चोकर म्हणून पाहिजे.
माझ्याकडून काय हवंय, मी काय करायचंय?
बाबा
चोकर नाही रे, चोकर नाही रे, टीचर म्हणतात ना.
सॉरी सॉरी, हा सॉरी सॉरी, नाही नाही, टीचर म्हणून पाहिजे.
चोकर आहे मी, टीचर. टीचर ठीक आहे, हरकत नाही, हरकत नाही, मी टीचर बनतो.
हा हा,
तू म्हणशील ते मी करतो. मी एक शब्द मराठीतला तुला देतो, तो तू लिहून दाखवायचा. तो आला तर मी सगळं करणार तुझं.
काका
चालेल?
गौऱ्या सोपं आहे
हा चल, आण आण.
अरे ऐका ना काका, ऐका
बाबा, यायला तयार झाले.
अगं सोपं आहे बाळा, यावेळेला अगदी सोपी टेस्ट आहे तुझी.
काका, मामा.
हा घे घे, हा घे.
लिहिली. हा
अंधाधुंद लिहून दाखव.
हा काय लिहायचंय?
अंधाधुंद हा शब्द लिहून दाखव.
गौऱ्या सोपं येईल तुला.
इथे ये रे,
बाबा सोडा.
लिहून दाखव. नाही नाही, मी घेतो बाळा. अंधाधुंद.
येईल गौऱ्याला येईल.
पटकन दुसरं स्किट करून घ्यायचं का? वेळ लागणार आहे का? शाबास. अंडा धुंड. तुझ्या बापाचं अंड हरवलंय, धुंडायचं ते.
नाही ते लिहितो, हा लिहितो लिहितो लिहितो, थांबा थांबा, हा लिहितो लिहितो.
अंधाधुंद म्हटलं कळत नाही का? अंधाधुंद, ध ध ध ध, कळतंय का तुला?
गौऱ्या नीट लिही.
हा हा, <laughs> आज है भाई, आज उसका तो है.
गौऱ्या
कुठल्या अक्षरावर टिकली द्यायची?
टिकली तुझ्या बापाचं टिकली टिकली.
बाप
अनुस्वार म्हणतात त्याला, अनुस्वार. लक्षात आलं? हा, लिहिलंस? लिहिलं का?
मारू नका, लिहितोय ना बाबा.
शाबास. सगळ्या अक्षरांवर टिकले. अंधन दंदन असं झालं हे आता. अंधन दंदन हा शब्द आहे मराठीतला.
असंच आहे.
बघितलास ह्याची अक्कल? पहिला शब्द दिला, पहिली परीक्षा घेतली, काही येत नाही याला, काही येत नाही.
बाबा येतंय
घेतो
मला येत
त्याला, येतंय बाबा.
नाही.
बाबा तुम्हाला घाबरतोय तो, त्याला येतंय, त्याला
येत हा मला
तुला येत आहे?
येतंय.
मग तुम्हाला बघून
हो
काय येते?
घाबरलो मला ना.
काय काय येते मराठीतलं?
मी मराठीतलं सगळा अभ्यास केलाय.
काय काय तुला व्याकरण येतं मराठीतलं?
येते बाकी.
म्हणजे तू वाचून आलायस व्याकरण?
हो, ते कतारचा प्रयोग आणि करमरकरचा प्रयोग.
व्याकरणात काय काय असतं?
बाबा बाबा
कतारचा प्रयोग आणि करमरकरचा प्रयोग. तुझा बाप गेला होता तिथे कतारला. अरे कर्मणी प्रयोग आणि कर्तरी प्रयोग असं असतं ते मराठीच्या व्याकरणातलं. लक्षात येतं का तुझ्या?
आलं आलं.
हा, हे दोनच प्रयोग. अजून काही प्रयोग ऐकलेस?
मग ऐकलेत जादूचे प्रयोग.
कुठले?
के लाल.
तुझं हे लाल करू मी, हे लाल करू मी.
हा
बरं मला सांग, तुला मुळाक्षर माहिती आहेत?
माहिती आहे माहिती आहे,
माहिती हे येते, हे येते.
मला हे माहिती आहे, हे माहिती आहे. शाबास.
वाचून आलो.
हा हा, मुळाक्षर
अ I E U A आ.
एवढं नाही आहे.
मग
अ आ इ ई माहिती ना तुला?
हा माहिती आहे.
म्हणून दाखव.
अ आ इ ई उ ओ.
हा, आ आ इ ई नाही येते.
मग
इ ई ऱ्हस्व आणि दीर्घ हे आहे त्यात.
इ ई
उ उ म्हण चार वेळा,
उ उ उ उ उ उ
म्हण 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 चार वेळा.
उ उ उ उ.
हा हा
जंगल में बोले कोयल.
बाबा नको, बाबा गौऱ्या
आ आ माझी भंकस करतो. चार गोष्टी चांगल्या शिकवतोय त्याला मी, चार गोष्टी शिकवतोय ना तुला, माझी भंकस करतो हा.
नको नाही नाही.
जंगल में ओ, ओ, ओ करतो माझ्या समोर शहाणपणा. तू मरतोय आज, मर गया रे. इसको कैसा मारू रे, इसको कैसा मारू रे, इतना बता के गलती करता है, इसको कैसा मार के गलती करता है, इसको कैसा मारू.
इसको कैसा मारू रे, इसको काय ए इतना बता के गलती करता है. ओय!
कव्वाली खेळायला बसतात माझ्यासमोर तुम्ही इकडे. कामधंदे नाहीत तुम्हाला. ये रे, हे व्हेरिएशन मराठीत दाखव मला. लक्षात आलं?
एवढं
प्रश्न आहे कधी ही जी मुळाक्षरं आहेत त्या मुळाक्षरांमध्ये हल्ली हल्लीच दोन मुळाक्षरं सामील करून घेण्यात आलेली आहेत. शासनाने दोन मुळाक्षरं हल्ली हल्लीच सामील केलेली आहेत. ती सामील केलेली मुळाक्षरं कोणती?
खरं खरं सांगू, मला नाही माहित, खरंच नाही माहिती.
हा, याची अक्कल.
मग नाही माहिती मान्य केलं ना.
मराठीचा कोचिंग क्लास सुरू करतोयस ना, अपडेट नको राहिला तुला.
आपण मला खरंच नाही माहित.
ती मुळाक्षरं आहेत अ आणि ॲ.
कुठली
लक्षात आलं? अ आणि ॲ ही मुळाक्षरं आत्ता सामील करून घेण्यात आली, शासनाने केली ती.
आला आत्ता सामील केलंय, पण आता जुना शब्द आहे.
हा,
हा, एकदम जुना अक्षर आहे. हो, लहानपणी आम्ही मल्लिका शेरावतचा मर्डर पिक्चर बघितला, सगळ्याच्या तोंडून आपसूक आलं आ. एवढा जुना शब्द तुम्ही आत्ता टाकला यार, लेसलो यार तुम्ही. आणि ॲच काय म्हणताय? ॲ वर अख्खा अरुण कदमचं करिअर झालंय.
हो बाबा, मी पण पाहिलंय
हा विचारा, ते बघा, ते बघा.
असं करतात ते.
माझ्या ग माझ्या ग बाई भुवया ही पहिली ओळ दिली, उरलेली कविता करत बस तिकडे कोपऱ्यात. चल, मध्ये मध्ये यायचं नाही, करत बस तिकडे कविता, सांगून ठेवतोय तुला.
बाबा मारू नका
काय मारत नाही, मी बघतो.
मला नाही मी टाकणार
हा हा, तर तुला आता काय म्हणालास, तुला ते येत नाही, तुला कळलं?
मला.
हा, हे येत नाही, हे जे होतं ना आ आ ते आलेलं नाही मुळाक्षर तुला, लक्षात आलं?
हां
व्यंजन, व्यंजनांबद्दल माहिती आहे?
नाही, मला रंजनाबद्दल माहिती आहे. आमच्या चाळीतली रिक्षावाल्याबरोबर पळून गेली.
रंजनाचं मला काय सांगतोस रे? रंजनाचं काय कौतुक करतो मला तिचं? मराठी भाषेचं म्हणतो ना, व्यंजन व्यंजन, कंठ्य कंठ्य, क ख घ घ घ, काय?
ए मग हे नाही, सॉरी सॉरी.
अरे ते मंजन मारी मंजन मंजन, ते काय मी व्यंजन म्हणतोय, मंजन म्हणतोय. हा,
अरे मी सगळं पाठ करतो, याला बघितलं की मी विसरून जातो यार.
बाबा, घाबरतो तुम्हाला.
याला माहीतच नाही काही. कंठ्य कंठ्य लक्षात आलं तुझ्या? क ख ग घ याला कंठ्य म्हणतात,
कंठे का
कारण ते कंठातून येतात म्हणून क ख ग घ घ ङ हे इथून येतात.
नाही, असं काय ते कुठून पण येतात. क ख ग घ ज्ञ एवढं काय एवढा आहे ते. क ख ग घ ज्ञ असं आहे. क ख ग.
बाबा गौऱ्या नको ना.
अरे ह्याला कसा मारायचा पण कंटाळा येतो रे मला याला.
अरे पण तुम्ही काय सांगता की इथलं?
अरे मराठी व्याकरणातला तो प्रकार आहे कंठ्य कंठ्य
अरे याला कंटेनाला मेंढ्या म्हणतात, मेंढ्य.
म्हणजे
इथून मेंढ्याचा आवाज येतो फक्त.
हा, कळत नाही तुला काय बोलतोय, कळत नाही तुला.
इथून मेंढ्याचाच आवाज येतो ना काका.
नाही, याला आलेलं नाहीये, तुला आलेलं नाहीये, व्यंजनाबद्दल काही आलेलं नाही. आता तुला मी एक वाक्य देणार, सोपं करतो मी, सोपं करूया, संपून टाकूया. तुला एक वाक्य देतो.
असं पुढं
येईल येईल गौऱ्या, तुला येईल.
मला हा, मला गोड गोड आंबा खूप खूप आवडतो. वाक्य सोपं आहे. मला गोड गोड आंबा खूप खूप आवडतो, याचा कर्ता, कर्म, क्रियापद, विशेषण मला सांग आणि मोकळा तू जायला, मी तुझ्यावर काम करायला तयार आहे. मला गोड गोड आंबा खूप खूप आवडतो.
करता आंबा करताय, कारण आंब्याचा रस करता येतो म्हणून आंबा करता.
आणि बाबा कर्म, आई म्हणते बाबाला माझं कर्म कुठचं, आणि बाबा कर्म.
एक मिनिट.
बाबा, बाबा बरोबर आहे का?
गावी गेले गावी असं उत्तर दिलंय. आपलं उत्तर तसं आहे तर मी सगळा अभ्यास केला होता, सगळा अभ्यास केला होता.
खूप मार खाल्ला ना गौऱ्या. तू केलाय अभ्यास?
अरे बाबा मी मला ना काय सांगू तुला, मी सगळ्याचा अभ्यास केला होता, मी सगळा अभ्यास केला होता.
का घाबरतो बाबांचं? तू नेहमी घाबरतो बाबांचं ना. नको करत जाऊ.
हा, करता कर्म, करता कर्म, करता कर्म, करता कर्म, करता कर्म, ही याची अक्कल.
बाबा गौरव,
आ कर्म माझं, कर्म माझं, हा ही याची अक्कल.
बाबा नका ना. गौऱ्या थांब ना.
इथे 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 ये, इथे ये, इथे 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 इथे.
बाप
ही तुझी अक्कल. माझ्यासमोर बसतोस आणि मराठी शिकवायला. हा,
मी सगळं काय खेळतो दिवस मला काय माहिती इतके दिवस माझ्या काय करतो.
नीट बोल, नीट बोल,
हा
गौऱ्या, गौऱ्या नाही बोल,
नीट बोल ना, नीट बोल.
ते बाहेर दिवस मला काय बोला माझ्या बुके मार, बुके मार, इतकं जोरात मारता तुम्ही मला, लय ऐकून घेतलं तुमचं.
नीट बोल ना.
म्हणजे माझी बारी म्हणजे काय करणार आहेस
आता माझी बारी आहे, आता माझी बारी आहे. आता मी तुम्हाला एक शब्द देतो, लिहून द्या मला. हे घ्या, हे लिहून द्या मला.
तू? मला चॅलेंज देतोयस?
तुम्हाला चॅलेंज देतो ना, लिहून द्या,
प्रकांड पंडित आहे मी, तू मला चॅलेंज देतोस?
लिहून घ्या तुम्ही, घ्या घ्या, लिहा लिहा ना, लिहा लिहा लिहा.
सांग, चल आता बघूया, चल चॅलेंज स्वीकारलं, चल बोल, मी शब्द लिहितो, चल.
बघा सगळ्यांना लक्ष द्या,
हा गौऱ्या सांगतोय.
हा,
लिहा
काय लिहायचं?
लिहा ना.
हा कुठे शब्द आहे?
हा कुठं शब्द म्हणजे व्यवहारातला शब्द आहे.
हा मराठी शब्दच नाही असा. काय
ए चल चल, काय सांगतो आम्हाला, चल लिहा. क्या आहे मराठीतला आहे, लिहा. व्यवहारातला शब्द आहे रोजच्या बोलण्यातला.
हे बघ, चाक
काय त्यात क कुठं आहे? क कुठं आला याच्यात? क वापरलाय मी. हा हे बाय, घाम आला, बीपी लो व्हायला लागला, गोळ्या द्यायचं त्यांना. हा पुढचा हे सोडून द्यायचं, कॅन्सल घ्या, येत नाही कळलं मला. पुढचं लिहून द्या. लय मार खाल्लाय मी रोजच्या व्यवहारातला आहे, लिहून द्या.
कुठे वापरतो
कसं म्हणजे एकमेकांना बोलत ना, ए सावते इकडे लिहा लिहा.
हे? कसं लिहायचं?
नाही येणार, नाही, घाम फुटलाय, बीपीची गोळी रेडी हो बाबा, घाम फुटलाय. तिसरं सगळं सोपं, लिहून दाखवा. हे लिहून द्या, चला. लय मारले मला, लिहून द्या ना.
भारी गौऱ्या.
असं कधी आपण एकमेकांशी बोलतो?
बोलत नसू पण आम्ही ना का रे कुठे होता, लिहून दे चला. आमचं रोजच्या व्यवहारातला आहे, आम्ही बोलतो बाबा, आमच्या एरियात आम्ही असंच बोलतो. हा येते नाही ना मग एवढे तुम्ही मराठीतले पंडित आहे ना, मला कशाला बोलता मग? हा अजून एक गोष्ट, मी मराठीचा एवढा अभ्यास केला ना, एक जुनं गाणं आहे मराठी गाणं, त्याच्यामध्ये इंग्लिश शब्द वापरलाय.
असं कुठलं गाणं आहे?
उजळून आलंय आभाळ रामाच्या पारी, गावा जागवीत आली वासुदेवाची स्वारी. मी ऐकलंय माहितीये का?
सॉरी वाटतंय तुला ते?
हा ते तसंच आहे ना गाणं.
सॉरी, अरे मर गया, अब ये मर गया, अब मर गया.
सॉरी अरे.